केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
वाळकेश्र्वर ग्रामपंचायत प्रशासनाकडून वेळोवेळी नाल्यांची साफसफाई होत नाही, त्यामुळे नाल्या तुडुंब भरत आहेत.
नाली पता देखने को।
सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने नाल्या ओव्हरफ्लो होऊन नागरिकांच्या घरादारात हे नाल्यांची घाण पाणी साचत आहे. त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव खूप वाढला आहे. जेणेकरून वाळकेश्र्वर गावातील प्रत्येक घराघरात नागरिक आजारी असल्याचे दिसून येत आहे. गल्लीबोळात रोड बनवण्यात इतपत सरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य यांची कामे आहेत का, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. भरलेल्या नाल्यांची साफसफाई ग्रामपंचायत प्रशासन नाही करणार तर कोण करणार, असा प्रश्न वाळकेश्र्वर वासियांना पडला आहे.
नाली पता देखने को।
2 महिन्यांपूर्वी हीच नाली साफसफाई करण्यासाठी नागरिकांनी ओरड केली होती. नालीची साफसफाई थातूरमातूर करण्यात आली, त्यामुळे आलेल्या पावसात दोनच दिवसात नाली जैसे थे वैसेच होऊन बसली असल्याचे दिसून येत आहे. गल्लीबोळातील सार्वजनिक समस्या बाबतीत बोलावं तर कुणाला, असा प्रश्न वाळकेश्र्वर वासियांना पडला आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या गलथान कारभाराला वाळकेश्र्वर वासीय वैतागून गेले आहेत. असंच चालत राहिलं तर येत्या विधानसभा निवडणुकीत व ग्रामपंचायत निवडणुकीत मत मागणारांना इंगा दाखवूच, असे मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी व नागरिकांमधून बोलले जात आहे.
नाली पता देखने को।
आमचे प्रतिनिधी जाहेद काझींसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.